Satpuda Creative Vlogs सर्वांचे सहर्ष स्वागत आहे. तर आजचा हवामान अंदाज. महाराष्ट्रात मान्सूनचे आगमन. मान्सूनचे आगमन झालेल्या भागात राज्यात पाऊस जोर धरू लागला आहे. आज सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार पावसाचा रेड अलर्ट, तर रत्नागिरी जिल्ह्यासह कोल्हापूर आणि सातारा जिल्ह्याच्या घाटमाथ्यावर जोरदार पावसाचा ऑरेंज अलर्ट आहे. तर उर्वरित राज्यात वादळी वाऱ्यासह पावसाचा इशारा येलो अलर्ट हवामान विभागाने वर्तविला आहे. मध्य प्रदेशमध्ये चक्राकार वाऱ्याच्या स्थिती सक्रिय आहे. महाराष्ट्रापासून उत्तर केरळपर्यंत हवेचा कमी दाबाचा पट्टा सक्रिय आहे. यातच मान्सूनची वाटचाल सुरूच असल्याने पावसाला पोषक हवामान होत आहे. राज्याच्या अनेक भागात वादळी वाऱ्यासह जोरदार पावसाने तडाखा दिला आहे. उर्वरित उन्हाचा चटका आणि राज्यात उकाडा कायम असून दुपारनंतर वादळी वाऱ्यासह पाऊस कोसळत आहे. कोकण, मध्य महाराष्ट्राच्या दक्षिणेकडील भागात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. आज दिनांक नऊ कोकणातील सिंधुदुर्ग जिल्ह्यात मुसळधार, रत्नागिरी जिल्ह्यासह सातारा आणि कोल्हापूर जिल्ह्यात जोरदार पावसाचा इशारा आहे. तर उर्वरित राज्यात वादळी वारे, विजांसह पूर्वमोसमी पावसाचा इशारा हवामान विभागाने दिला आहे. शनिवारी दिनांक आठ सकाळपर्यंतच्या चोवीस तासामध्ये राज्यात विविध ठिकाणी पडलेला पाऊस मिलीमीटरमध्ये. कोकण मालवण एकशे दहा, पालघर नव्वद, दोडामार्ग वैभववाडी प्रत्येकी सत्तर, भिवंडी साठ, कुडाळ पन्नास, रामेश्वर चाळीस, सुधागड, पाली, चिपळूण प्रत्येकी तीस, देवगड, गुहागर, खालापूर, संगमेश्वर, वाकवली, मुखेडा, मंडणगड प्रत्येकी वीस. मध्य महाराष्ट्र कसबे डिग्रज साठ, सांगली, सुरगाणा, इगतपुरी प्रत्येकी पन्नास, जत चाळीस, गगनबावडा, आटपाडी, तासगाव, कवठे महांकाळ, हर्सुल प्रत्येकी तीस, शिराळा, राहुरी, भडगाव, संख, सातारा, मिरज, नाशिक, सटाणा, शाहूवाडी, चोपडा, सोलापूर प्रत्येकी वीस मिलीमीटर. मराठवाडा धालेगाव साठ, मानवत चाळीस, शिरूर कासार तीस, गंगापूर, माजलगाव, सोयगाव प्रत्येकी वीस. विदर्भ जेवती, सिरोंचा चाळीस, दिग्रज, मालेगाव, सेलू, राजुरा प्रत्येकी वीस. मुसळधार पावसाचा इशारा रेड अलर्ट. सिंधुदुर्ग जोरदार पावसाचा इशारा ऑरेंज अलर्ट. रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर वादळी पावसाचा इशारा येलो अलर्ट. मुंबई, पालघर, ठाणे, रायगड, नाशिक, नगर, पुणे, सांगली, सोलापूर, छत्रपती संभाजीनगर, बीड, धाराशिव, लातूर, बुलढाणा, अकोला, अमरावती, वाशिम, यवतमाळ, वर्धा, नागपूर, भंडारा, गोंदिया, चंद्रपूर, गडचिरोली. अशाच प्रकारच्या हवामानाशी अपडेट अपडेट माहिती बघण्याकरिता Satpuda Creative Vlogs चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.